घरी अगर उरलेल्या चपाती आहेत आणि कमी तेलाचा रुचकर असा नाश्ता खायचा आहे तर एकदा उकळत्या पाण्यामध्ये या उरलेल्या चपात्या टाकून बघा, इतका रुचकर नाश्ता बनेल की लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा आहे. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी काही साहित्य बारीक वाटून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला बीटरूट घालायचा आहे. तर तुम्ही इथे बीटरूटच्या जागी बारीक चिरलेला बटाटा, फ्लावर या कोणती दुसरी पण भाजीचा वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तर तुम्ही इथे लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 5-6 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आणि या सर्व साहित्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि या सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी ती पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे उकळू द्यायचं आहे. तर आता इथे हे पाणी पूर्णपणे उकळलेलं आहे आणि मी इथे उरलेली चपाती घेतलेली आहे. तर आता इथे या चपातीचे बारीक तुकडे करायचे आहेत आणि या उकळत्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. आणि आता ही चपाती आपल्याला या गरम पाण्यामध्ये 2-3 मिनिटांपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर ही चपाती या पाण्यामध्ये व्यवस्थित स्मॅश झाली पाहिजे. तर आता मी इथे ही चपाती 3-4 मिनिटांपर्यंत शिजवून घेतलेली आहे आणि ही व्यवस्थित शिजलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही चपाती आता पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे.
मग पूर्णपणे ही चपाती थंड झाल्यानंतर आता ही चपाती आपल्याला चमच्याने पूर्णपणे स्मॅश करून घ्यायची आहे. तर तुम्ही ही चपाती हाताने पण स्मॅश करू शकता. मग ही चपाती पूर्णपणे स्मॅश झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 1 कप तांदळाचे पीठ घालायचे आहे. तर तुम्ही इथे तांदूळ पिठाच्या जागी बारीक रवा, बेसन नाही तर गहू पिठाचा पण वापर करू शकता. तर आता हे परत दोन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. त्यानंतर आपण जी बीटरूटची पेस्ट बनवलेली होती ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये सगळी घालायची आहे. आणि परत हे दोन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत, व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर आता इथे ही जी चपाती आहे ती व्यवस्थित स्मॅश झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे आणि आता याचे पातळ असे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपल्याला फार पातळ नाही बनवायचं आहे, थोडे घटसरच असे बनवायचं आहे. तर या प्रमाणामध्ये आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर आता हे बॅटर आपल्याला 10 मिनिटांपर्यंत असेच ठेवून द्यायचं आहे. मग त्यानंतर आपल्याला आप्पे बनवण्याचा तवा गॅसवर ठेवायचा आहे आणि यामध्ये तेल घालायचं आहे. मग हा तवा गरम झाल्यानंतर या बॅटरचे यामध्ये आपल्याला आप्पे घालायचे आहेत. तर मी या मिश्रणाचा वापर करून इथे आप्पे बनवत आहे. तर तुम्ही याचे थालीपीठ पण बनवू शकता. तर आप्पे घालून झाल्यानंतर आता आपल्याला हे जे आप्पे आहेत ते दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. मग एका बाजूने फ्राय झाल्यानंतर यावरती आपल्याला चमच्याने तेल घालायचं आहे.
मग आप्पे एका बाजूने फ्राय झाल्यानंतर चमच्याने हे पलटवायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हे आप्पे आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने उरलेल्या चपाती आणि बीटरूटचा वापर करून हा रुचकर असा नाश्ता बनवू शकता आणि हिरव्या चटणीबरोबर नाश्त्यामध्ये गरमागरम सर्व करू शकता. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हा सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks friends watching my video.